नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. दसरा मेळाव्यामध्ये एकमेकांवरती टीका टिप्पणी केल्यानंतर आणि त्या टीका टिप्पणीची राज्यभर चर्चा होत असताना आपल्यासोबत बुलंद छावा या संघटनेचे धुळे जिल्हाध्यक्ष आहेत Hansraj Patil सर. manoj jarange patil यांचे सहकारी आहेत. बऱ्याच वेळा manoj jarange patil यांना फेसबुकच्या माध्यमातून प्रसिद्धी देण्याचं काम जे आहे ते कुठे लाईव्ह आहेत, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत किंवा कसा उपचार चालू आहे त्यांच्या तब्येतीच्या बाबतीमध्ये ज्या ज्यावेळी manoj jarange patil हे उपोषणाला बसतात त्या त्यावेळी आपण हंसराज पाटील यांच्याच फेसबुक पेजवरून त्या सगळ्या अपडेट्स घेत असतो. म्हणजे हंसराज पाटील हे manoj jarange patil यांचे जवळचे सहकारी देखील आहेत. शिवाय ते एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, विविध प्रश्नांना घेऊन ते काम करत असतात. आणि हंसराज पाटील सर आज आपल्या सोबत मुंबई आउटलुकमध्ये आलेले आहेत. त्यांचं मी मुंबई आउटलुक कडून सर्वात प्रथम तर स्वागत करतो आणि आभार देखील व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला वेळ दिलेला आहे. पाटील सर, दसरा मेळाव्यामध्ये manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणावरती भाष्य केलेलं आहे आणि सरकारला असं देखील सांगितलेलं आहे की जर काय दगाफटका झाला, जर काय तुम्ही चुकीच्या गोष्टी केल्या तर मग पुन्हा एकदा आंदोलनाचं जे शस्त्र आहे, अस्त्र आहे ते जरांगे पाटील बाहेर काढतील. कसं पाहता या सगळ्या जरांगे पाटील यांच्या त्या भाषणाकडे?
भाषण म्हणजे अगदी योग्य. मराठा समाज इतक्या वर्षापासून लढतोय आणि आता काही थोडंफार पदरात मिळतंय, त्याच्यातही काही झालं मग मराठ्यांसाठी मुंबई काही लांब नाही.
पुन्हा एकदा
पुन्हा मुंबईला मुंबईला जाऊ शकतो.
बर बर जरांगे पाटील यांच्या भाषणावरून म्हणजे दसरा मेळाव्याचं जे त्यांचं भाषण होतं त्या भाषणामधून मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा महाराष्ट्रामध्ये होत आहेत. त्यातली पहिली चर्चा अशी आहे की जरांगे पाटील यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना नोकरीचा दर्जा द्या. तर ह्याकडे कसं बघताय? कारण विरोधक जे आहेत ते म्हणतायत की हे चुकीचं आहे म्हणून.
नाही, शेतीला तुम्ही उद्योगाच्या आणि नोकरीप्रमाणे देणार तरच शेतकऱ्यांची आत्महत्या थांबते. कारण की तुम्ही शेत शेतीला हमी भाव कायदा दिलेला नाही, तुम्ही शेतीला कुठलंच असं धोरण शेतकऱ्याला जगण्यासाठी तुम्ही दिलेलं नाही. जर हा हा नोकरीचा दर्जा दिला, किमान त्याला दहा हजार रुपये जरी मिळाले तर त्याला एक आधार होईल. शेतीत नाही पिकलं किंवा तुम्ही शेतीमालाचे भाव पाडले आयात करून, तर किमान त्या शेतकऱ्याला त्याचे मुलं, त्याचं घर, त्याचा संसार, त्यासाठी त्याला काही ना काही एक आधार मिळेल. म्हणून पाटलांनी ही मागणी केली. खरं तर ही मागणी योग्य आहे आणि ही करायलाच पाहिजे.
नाही, मग हे नोकरीचा दर्जा कोण देणार? राज्य सरकारकडे तुम्ही ती मागणी करत आहात.
मग राज्य सरकारकडे आपण मागणी, प्रथमतः राज्य सरकारने जर केलं, एका एका राज्याने केलं तर मग इतरही राज्य करतील आणि मग केंद्र सरकारही करेल. पहिले एकाने सुरुवात केली की मग दुसरा करेल.
बर, परंतु एक बऱ्याच वर्षांपासूनची शेतकऱ्यांची मागणी ही आहे की त्यांच्या मालाला योग्य तो बाजारभाव मिळाला पाहिजे. बाजारभाव तोडून जे आहे ते त्यांचा माल विकत घेतला जातो. शेतकऱ्यांना त्यांच्या बाजारभावा म्हणजे त्या मालाचं मूल्य ठरवण्याचा अधिकार असला पाहिजे, असं रंगनाथ स्वामी आणि इतरही ज्या त्याच्या अगोदर जे काही शेतकऱ्यांसाठी जे आयोग आलेले आहेत त्यांच्याकडूनही सातत्याने मागणी होते. आणि आता अशा पद्धतीची जरांगे पाटील यांनी भूमिका मांडल्यानंतर हे दोन विरोधी गोष्टी आहेत असं वाटत नाही का?
बघा, दोन हजार चौदाला मोदी साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही हमी भाव कायदा लागू करू, स्वामीनाथन आयोग लागू करू, पण आजपर्यंत केलं नाही. शेत एक तुम्ही पार्लेचा पुडा घ्यायला जा, त्याच्यावरही प्रिंट असते, पण शेतकरीच्या शेतमालाला कुठंच काहीच भाव नाही. कुठं ज्यांना पटेल त्या भावाने खरेदी करतात. केंद्र सरकार आयात करतं, आयात केल्यानंतर शेतमालाचे भाव पडतात, भाव पडल्यानंतर शेतकऱ्याच्या पदरात काहीच पडत नाही. दरवर्षी कर्जाचा डोंगर वाढत चालला आणि सरकारी कर्जमाफी करताना निकष एवढे निकष लावतात की कमीत कमी ऐंशी टक्के शेतकरी त्या निकषात बसत नाही. सरसकटाच्या घोषणा करतात, पण ऍक्च्युअल ग्राउंड लेवलला ते काहीच होत नाही.
बरं, आता पुन्हा एकदा शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, विशेष करून मराठवाडा असेल, विदर्भातला काही भाग आहे, पश्चिम महाराष्ट्राचा काही भाग आहे.
आणि
तर त्यामुळे म्हणजे दोन हजार चोवीसची जी विधानसभा निवडणूक झाली त्या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीच्या सर्वच नेत्यांनी अशी घोषणा केली होती की सरकार बनल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा जो आहे तो कोरा करू, त्यांना कर्जमाफी देऊ. परंतु अद्याप तो निर्णय झालेला आहे आणि सरकार तो निर्णय कधी घेईल याबाबतही काय सांगत नाहीये. दुसरीकडे आता अतिवृष्टीमुळे जे काही नुकसान झालंय त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त कर्ज घ्यावं लागेल अशी वेळ आलेली आहे. आता ह्या गोष्टी कशा तुम्ही सरकारकडे समोर मांडणार आहे? सरकार का दखल घेत नाहीये?
सरकाराचं कसं आहे, शेतकऱ्यांकडे जेव्हा निवडणूक असते तेव्हा शेतकऱ्यांकडे लक्ष देतात, नाही तर दरवर्षी रोजचे तुम्ही आठ ते दहा शेतकरी आत्महत्या करतायत असा अहवाल येतोय, पण तरी सरकार काही उपाययोजना करत नाही त्या गोष्टींवर. आता कर्ज पुन्हा कसं काय मिळेल? पहिलंच कर्ज थकीत आहे, तेच भरा पैसे नाहीयेत, तर नवीन तर कर्ज बँका उभं करणार नाही. आणि किती कर्ज वाढीव वाढीव किती कर्ज वाढवू वाढीव मिळणार आहे? त्यापेक्षा एकदा सरसकट कर्ज माफी करा आणि शेतकऱ्यांना असं करा की याच्या पुढे याच्यावरती कर्ज होणार नाही. ते न होण्यासाठी हमी भाव कायदा पाहिजे. कमीत कमी शेतकऱ्याला बी पेरण्याच्या वेळेस कळायला हवं की आपला माल काय भावाने विकला जाईल. मग त्या ते जर त्याला गणित राहिलं तर तो त्याप्रमाणे खर्च करेल. पण इथं कुठलंच कोष्टक नाहीये की तू कुठल्या भावाला कुठला भाव मिळेल, काहीच अंदाज नाही. किंवा कुठून कापूस आयात करून घेतात, सोयाबीन आयात करून घेतात, कांदा आयात करून घेतात. तिथं तुमच्याजवळ सर्व यंत्रणा आहे, तुमच्याजवळ सर्व यंत्रणा, किती लागवड झाली, किती महाराष्ट्रात किती उत्पादन येणार आहे किंवा देशात किती उत्पादन येणार आहे, देशाची गरज किती आहे, तेवढी गरज भागून आपण किती बाहेर माल पाठवला की शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतील, याचं गणित, याची कोष्टक कुठंच नाही आहे.
मिळतील.
नाही तर तुमच्याजवळ कृषी सहाय्यक आहे, तुमच्याजवळ तलाठी आहे, तुमच्याजवळ सर्व यंत्रणा आहे, पण तुम्ही याचं कुठंच काही मूल्यमापन करत नाही. कृषी खातं कशासाठी आहे की शेतकऱ्यांनी किती पीक लागवड केलेली आहे, आपल्या राज्याला किंवा आपल्या देशाला किती गरज आहे याची, आणि किती माल बाहेर पाठवल्यावर आपला हा आणि आपल्या शेतकऱ्यांना किती त्याचा बेनिफिट मिळेल, याचं गणित नाहीये.
पाठवू शकतो.
तर थोडे भाव वाढले की लगेच मीडियाने सांगितलं की लगेच मग तिकडनं आयात करतात, निर्यात बंद करून टाकतात. म्हणजे याच्याने शेतकरी उद्ध्वस्त होतोय दरवर्षी. म्हणजे चला ठीक आहे, तुम्हाला हे करायचंय, तुम्हाला शहरी लोकांना तुम्हाला महागाई आटोक्यात आणायची, पण शेतकऱ्यांना आता पाटलांनी जे सांगितलेलं आहे, जरांगे पाटलांनी, की दहा हजार रुपये तुम्ही पर शेतकऱ्याला द्या, मग ती मागणी योग्य आहे. मग तुम्ही इकडं भाव पाडतात तर मग इकडं हे तरी काम द्या शेतकऱ्यांना, किमान त्याला जगायला आधार द्या.
बरोबर. शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण पण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आत्ता शेतकऱ्यांचं किती नुकसान झालेलं आहे? म्हणजे मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र आहे, किती नुकसान झालेलं आहे? काही आकडे येत आहेत की अमुक हेक्टर पाण्याखाली आहे किंवा आणखीन काही. तुम्ही स्वतः एक शेतकरी आहात, तुम्ही बांधावरती जाऊन सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. काय परिस्थिती आहे, किती नुकसान झालंय?
शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालेला. शेतीचं असं असतं, दोन दिवस, एक दिवस, तीन दिवस पाण्यामध्ये राहिलं की ते पीक तर शून्य असतं, त्याला काही हे नाही, आणि त्याचा खर्च झालेला आहे, खर्च झालेला आहे.
बरोबर.
आता त्याला पुन्हा दुसरं पीक घेण्यासाठी कुठून पैसा उभारेल तो? हा याच्यातलाच पैसा निघाला नाही, हे जे जे लोकांचं देणं बाकी आहे तो लोक पण नवीन देणार नाही ना त्याला काही, मग तो जगेल कसा?
बरोबर.
मग त्याला शासनाने हेक्टरी सत्तर हजार रुपये द्यायला पाहिजे. आता तुम्ही अं, खताचे भाव किती वाढले, सर्व गोष्टींची महागाई वाढली तुमची, मग शेतकऱ्यांना मदत देताना तुम्ही आठ हजार एक एकरी चौतीसशे रुपयाने काय होतं? एक तुम्ही सोयाबीनची गोण घ्यायला जा, ती चार हजार मिळते, तुम्ही हेक्टरी तीन साडेतीन हजार रुपयात काही होत नाही.
बरोबर. नाही, पण अजूनही म्हणजे मोदी प्रधानमंत्री आहेत, ते महाराष्ट्रामध्ये त्यांचा दौरा आहे, परंतु ते असं समजतंय की ते मराठवाड्यामध्ये जाणार नाहीत. म्हणजे जो दुष्काळग्रस्त भाग जो आहे त्या भागामध्ये जे जाणार नाही, तिथे भेट देणार नाही. मग जर प्रधानमंत्री जर तिथे जात नाहीयेत, भेट देत नाहीयेत, तर मग त्यांना समजणार कसं की नेमकं काय परिस्थिती आहे महाराष्ट्राची?
मग हीच तर शोकांतिका आहे की जेव्हा शेतकऱ्यांवर आपत्ती आहे, खरं पीएमआरनी तर पहिले तिथं जायला पाहिजे, पहिली भेट त्यांनी मराठवाड्याला द्यायला पाहिजे. शेतकरी जगला तर देश जगणार आहे. मग तुम्ही शेतकऱ्याला भेटणार नाही तर मग तुमचं ध्येय काय?
बरोबर.
म्हणजे तुम्ही फक्त व्यापारी वर्गाकडे बघणार आहेत का, शेतकऱ्यांकडे बघणार नाहीत का? खरं त्यांनी पहिले शेतकऱ्यांना प्राधान्य द्यायला पाहिजे.
नाही, मग किती मदतीची गरज आहे आता सध्या? कारण राज्य सरकार सांगतंय की साडेतीन चार हजार कोटी काहीतरी मदत केलेली आहे, केंद्राकडून अजून मदत आलेली नाहीये. किती रुपयांची मदत आवश्यक आहे शेतकऱ्यांसाठी आता?
ही जी मदत त्यांनी घोषित केली ना, याच्यात दहा पट मदत पाहिजे. ही काय होणार याच्याने? याच्याने दुबार पेरणीसाठी तयार करण्यासाठी, क्षेत्राला तयार करण्यासाठी किमान तीस ते चाळीस हजार रुपये नुसतं पुनर्नवीन उत्पादन घेण्यासाठी नुसतं त्यांना खर्च करावा लागणार. हे तीन ते साडेतीन हजारने काय होणार? एक क्षेत्र तयार करायला कमीत कमी दहा ते पंधरा हजार रुपयाच्या वरती खर्च असतो.
बरोबर.
आता हे उभं पीक, हे खराब झालेलं पीक हे काढून पुन्हा दुसरं पीक, आणखी ती जमीन खरडून गेली, काही ती जमीन वाहून गेली, तिथं काय करणार आहे? तिथं तर कुठलं उत्पन्न येणार नाही आता.
बरोबर. मग ही जी जमीन आता वाहून गेली आहे किंवा माती वाहून गेली आहे, म्हणजे अगदी काही न्यूज चॅनलने अशा देखील रिपोर्ट्स केलेले आहेत की जमीनच वाहून गेली, म्हणजे अगदी त्या शेतामध्ये खड्डाच पडलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना पुन्हा वर आणण्यासाठी आर्थिक मदत एवढंच पुरेसं आहे की त्या पलीकडे जाऊन, म्हणजे वाहून गेलेली माती ती कुठे गेली आहे तर ती माती पुन्हा आणणं नदीतून किंवा जे ओढे आहेत त्यामध्ये गेली असेल तिथून माती आणणं, केवळ आर्थिक मदत हवी आहे की त्याच्या पलीकडे जाऊन शेतकऱ्यांना मदत करण्याची गरज आहे?
हो. आता ज्यांची जे शेतीतली माती वाहून गेली त्यांना आर्थिक तर करावीच लागेल. जी वाहून गेली ती माती पाण्याबरोबर गेली, ती वापस तर काही येणार नाही. मग तिला आणण्यासाठी ज्या वेळेस उन्हाळ्यामध्ये धरणांमधनं गाळ आटला जाईल, पाणी आटलं जाईल, मग तिथून तो गाळ सरकारने सरकारी जे याच्या थ्रू तो गाळ त्या शेतकऱ्यांचे ज्यांची ज्यांची शेती वाहून गेली तिथं तो गाळ पुनर्भरण केल्यावरच त्या जमिनीत एक तरी एक किंवा दोन वर्ष काही उत्पन्न येणार नाही.
बर. हम्म.
ते तेवढा सहारा त्या शेतकऱ्यांना द्यायला पाहिजे एक दोन वर्षापर्यंत.
बरोबर. शेतकरी आत्महत्या किंवा कर्जमाफी किंवा आता जी काही शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे हा एक विषय आहेच आहे आणि त्यावर आपण सविस्तर बोललेलोच आहोत. परंतु दुसरा विषय जो आहे मराठा रिझर्वेशनचा, एका बाजूला सांगितलं जात आहे मराठा रिझर्वेशन मिळालेलं आहे, खूप मोठा फायदा होणार आहे या हैदराबाद गॅझेटचा, तर दुसऱ्या बाजूने आपल्याच मराठा वर्गातून काही अभ्यासक, काही लोक असा मत मांडतायत की यातून काही होणार नाहीये आणि ही फसवणूक आहे. तुम्ही जरांगे पाटील यांच्यासोबत सुरुवातीपासून आहात, आताही आहात, कशा पद्धतीने बघताय या सगळ्या दोन्ही गोष्टींकडे?
बघा, सर्व गोष्टी लगेच काही होत नाही, त्याला प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. पहिल्यांदा गेले होते त्यावेळेस असं सांगितलं होतं, काही मिळाले नाही, अठ्ठावन्न लाख नोंदी शोधल्या, फायदा झाला काही नाही. आताही गेले हैदराबाद गॅजेट असो की सातारा संस्थांचं असो, ते लागू झालं उद्या काही बी त्याला दोन चार महिने उद्या, त्याच्यानंतर त्याचे अपडेट अपडेट येतील की किती गेले. माझ्या माहितीप्रमाणे खूप लोक जातील, कारण की त्याच्यात त्यांनी अं, आता भावकी आहे, भावकीमध्ये समजून घ्या एखादं कूड जाधव कूड आहे, एखाद्या जाधव कूडच्या गावात नोंद आहे, दुसऱ्या गावातल्या जाधव कूड ती पण भावकीच असतात, त्यांच्या शपथ पत्र घेऊन ते पण ओबीसी येतील. पण हे जेव्हा पूर्ण डाटा होईल, जेव्हा सर्व अर्ज होतील, त्याच्यानंतर याचं मूल्यमापन होईल की काय झालं. पण याच्यात नव्याण्णव टक्के मराठ्यांना फायदा.
बर. सातारा गॅझेट हा हा
मग फायदा जर नसता फायदा जर नसता तो वडेट्टीवार असो का हे असो, हे एवढे का हे करतायत? जर समजा याच्यात फायदा नाही, मग हे काय एवढे विरोध करतायत? त्यांना समजलं याच्यात फायदा आहे मराठा समाजाचा आणि जो मराठवाडा आहे खरं त्याला जास्त फायदा व्हायला पाहिजे. आजपर्यंत ते पूर्ण वंचित होते. आणि सातारा संस्थान असो, पश्चिम महाराष्ट्र असो, तुमचं खानदेश असो, तुमचं विदर्भ असो, सर्व जात आहेत. म्हणून ते एवढा विरोध का होतोय त्याला? काहीतरी फायदा आहे त्याच्यात.
बर. अ, पुढचा मुद्दा हा की ज्या पद्धतीने तुम्ही म्हणताय की विरोध होतोय म्हणून, म्हणजे ओबीसीचा विरोध होतोय म्हणून मराठ्यांना फायदा आहे, ह्या आधारावरती केवळ तुम्ही फायदा सिद्ध करू पाहताय, परंतु ऍक्च्युअल मध्ये जे हा
नाही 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 ऍक्च्युअल मध्ये ज्या वेळेस नोंदी निघतील, ज्या वेळेस सर्वांना प्रमाण, आता कसं आहे, दुष्काळाचा आला, ओला दुष्काळाचं शेतकरी किंवा समाज त्यात गुण पडला. आता त्याच्यातनं थोडं सावरतील, मग अर्ज वगैरे करतील, मग त्याच्यानंतर आपल्याला त्याचं पूर्ण गणित येईल.
बरं, म्हणजे अजून असं काही ठामपणे सांगता येणार नाही की फायदा होईलच किंवा झालेलाच आहे, हे आता पुढे समजेल.
नाही, फायदा होईलच. नाही नाही नाही, फायदा तर होईलच, शंभर टक्के फायदा होईल.
बरोबर, आता आता त्याचा आकडे आणि त्या सगळ्या गोष्टी आता मांडता येणार नाहीत, एवढंच आहे ते.
हा, आकडे काय मांडता येणार नाही, अजून अर्ज गेले नाहीत, अजून अर्ज दाखल करतायत, बाकीच्यांना समजत नाही कसा अर्ज दाखल करायचा, कसं काय करायचं. ते सर्व पाटील सर्वांना ज्याचं निघालं तो प्रत्येक गावात मार्गदर्शन करेल, मराठा सेवक मार्गदर्शन करतील.
हम्म.
कारण की बाकीच्यांना कागदपत्र कसं जुळवणं, कसं काय करा केलं, सरकारने अजून समिती गेट केल्या नाही प्रत्येक गाव परत की अर्ज कसे करायचे, काय कसं करायचं, ते जेव्हा सर्व होईल त्यानंतर.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
कारण की अजून अधिकारी तुमचे तहसीलदार असो काही ते ओला दुष्काळामध्ये अटकलेले आहेत, ते अजून ह्या गोष्टींपेक्षा त्या गोष्टीला प्राधान्य आहे. म्हणून समाज बी काय म्हटलोय की पहिले शेतकरीला प्राधान्य द्या.
बर. शेतकऱ्यांचं काय होईल ते. हम्म. बर.
हो.
बर. दुसरा मुद्दा, दोन सप्टेंबरला ज्यावेळी सरकारने जी आर काढून काही मागण्या मान्य केल्या, त्यावेळी असं सांगण्यात आलं की एका महिन्याचा आम्हाला वेळ द्या, एका महिन्यामध्ये सातारा गॅझेटचा अभ्यास करून आम्ही सातारा गॅझेट पण लागू करू. हैदराबाद गॅझेट त्याच वेळी लागू करण्यात आलं, त्याचा जी आर काढला, एक महिना उलटून गेलेला आहे.
हो. हो.
दोन ऑक्टोबरला दसऱ्याच्या दिवशी एक महिना झालेला आहे सरकारने जो काही वेळ मागितला होता. सातारा गॅझेट लागू करण्यापर्यंतची काय तयारी झाली, म्हणजे आपल्याकडे काय माहिती आली आहे का तशी?
नाही, माहिती तर तशी काही नाही, कारण की या ओल्या दुष्काळामुळे सर्व लोकांचं लक्ष इकडं कन्वर्ट होऊन गेलेलं आहे. मग तिकडं आता हळूहळू आता पाटील तिकडं त्यांना विचारतील की मग काय झालं, तुम्ही तर आश्वासन दिलं होतं आम्हाला.
बर.
मग पाटलांनी जर जसा निर्णय घेतील त्याला आम्ही सहमत.
बर. फक्त सरकार ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा, म्हणजे एक कोरोनामध्ये एक मोदींकडून असं स्लोगन देण्यात आलं होतं, आपदा में अवसर, तर असा ह्या ओल्या दुष्काळाचा फायदा घेऊन मराठा आंदोलनाचे किंवा हे जे काही मुद्दे आहेत मराठा आरक्षणाचे ते डायव्हर्ट करायचं किंवा ते डायल्यूट करायचं काम ही संधी मिळाली आहे सरकारला, असं वाटत नाही का?
हम्म. हम्म.
नाही, संधी जरी मिळाली असली तरी सर्व मराठा समाज जागृत झाला आता. पाटील जागृत आहेत आणि पाटील आहेत तोपर्यंत कसलं फिकर नाही, ते प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून आहेत.
बर.
आणि आमच्यासारखी त्यांच्या माग आहोत, आम्ही लक्ष ठेवून आहोत सरकारवर, सरकार काय करतंय, कुठं काय होतंय. ज्या वेळेस आम्हाला वाटलं की काही आहे त्या मुंबई काही लांब नाही आपल्याला.
म्हणजे पुन्हा मुंबईत येणार की पुन्हा वेगळं काही आंदोलनाचं स्वरूप असेल?
पाटील ठरवतील ते. पाटलांनी सांगितलं या दिशेला जायचं, आम्ही चाललो त्या दिशेने.
बरं, पाट म्हणजे आता कसं तर पाटील म्हणतील तसं.
हा, पाटील म्हणतील तसं.
<laughs> बर बर. पाटलांवर जास्त विश्वास आहे असं वाटतंय का तुम्हाला? खूप जास्त विश्वास.
हा, मग ते दैवत, ते दैवतच आहे आता, दैवतच येते आमचं.
हा, माणूस राहिला तर बरं राहील ना, अगदी दैवताच.
हा, म्हणजे माणसातच बघा, माणसातच दैवत दिसतंय आम्हाला, कारण की ते समाजासाठी काही करायला तयार आहे. तर मग समाजही अशा लोकांना मग दैवत नाही मानणार तर काय मानणार?
बरं, आता हे ज्या मुद्दे मुद्दे manoj jarange patil यांनी मांडलेले आहेत कालच्या दसरा मेळाव्यातून, खास करून शेतकऱ्यांच्या समस्यांबद्दल, रिझर्वेशनच्या बद्दल, आता हे जर नाही झालं तर पुढे काय भूमिका घेणार आपण? म्हणजे पाटील घेतील ते घेतील, नाही नाही तुमचं म्हणणं, तुमचं उत्तर आधीच मला माहिती आहे की पाटील म्हणतील तसं, परंतु पाटील पाटलांनी काय भूमिका घ्यावी, काय आणखीन केलं पाहिजे, कशा पद्धतीने सरकारवरती दबाव आणून किंवा सरकारला ह्या गोष्टी करायला भाग पाडलं पाहिजे, तुमच्या डोक्यात काहीतरी असेलच ना?
पाटलांनी नाही नाही, शेतकऱ्यांचं आता शेतकऱ्यांना सांगितलंय त्यांनी, एक तर जळगाव, बुलढाणा कुठल्याही बॉर्डरला आपण एक मीटिंग घेऊ सर्व शेतकऱ्यांची, आणि मग तिथं जसं ठरेल, यांनी शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य नाही केल्या तर मग त्या पद्धतीने आंदोलन करू आपण. आणि जर शासनाने आंदोलन करण्यापूर्वीच देऊन दिलं तर मग काही टेन्शन नाही, पण शासन असं देत नाही, कारण की दानत नाही त्यांच्यात देण्याची.
बरोबर, दानत नाही देण्याची, बरोबर आहे. शेवटी रडल्याशिवाय आई पण दूध पाजत नाही, हा पण एक मुद्दा आहेच आहे त्याच्यामध्ये.
पाहिजे.
तुर्तास आपण इथेच थांबूया. Hansraj Patil सर, आपले खूप खूप आभार, धन्यवाद. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान असेल किंवा एकंदर मराठा समाजाचं आतापर्यंतचे आंदोलन आणि manoj jarange patil यांनी दसरा मेळाव्याच्या निमित्ताने मांडलेली भूमिका, या सर्वच मुद्द्यावर तुम्ही मुद्देसूदपणे आणि सविस्तर आम्हाला माहिती दिलीत, त्याबद्दल खरंच आपलं मुंबई आउटलुककडून मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.